कोट्यावधींची मालमत्ता बाळगणारी ज्योती मंगल जाधव ही वाल्मिक कराडची कोण? जे थंबनेल तोच प्रश्न. म्हणजे आधी कोळशाच्या राखेत हात काळे करायचे, पवन ऊर्जा प्रकल्पात खंडणी मागायची, त्यात संतोष देशमुख सारखा कोणी समजवायला आला की त्याला हाल हाल करून मारायचं. साध्या नोकराला राजकीय वरदहस्त लाभला आणि वाल्याचा वाल्मिक अण्णा झाला. मग या अण्णाने कोळशाच्या बेहिशोबी संपत्तीला फक्त साठवून ठेवलं नाही, तर मग त्यांनी आपली नजर मिळवली ती राज्याची सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या पुण्यात. पण अमाप पैसा लोकांच्या रक्तातनं कमावलेला, लोकांना मारहाण करून कमावलेला, निरपराधांना बळी चढवून कमावलेला हा पैसा फक्त आपल्या नावावरती दाखवता येत नाही हे समजल्यावरती मग या कथित अण्णानं आपलं आणखी एक विकृत रूप दाखवलं. पुण्यात या अण्णानं याच संपत्तीतनं आलिशान गाळे खरेदी करायचं ठरवलं आणि मग त्यातनं एका महिलेचं नाव समोर आलं, ज्योती मंगल जाधव. आता ही jyoti jadhav कोण असा प्रश्न या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी विचारला होता. तुम्हाला या सर्व प्रकार काय आहे असा प्रश्न पडला असेलच. या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहेच. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे मनोज मांडवकर. परळीची हवेत उडालेली राख आता कुठे कुठे पसरते याची उदाहरणं आता समोर यायला लागलेत. या राखेत संतोष देशमुखांसारखे काही बळी आहेत, या राखेत काही उजेडात न आलेली नावं आहेत, पण आता ही राख हळूहळू खाली बसायला लागली आहे आणि बीडच्या आकाची, जो सध्या पोलिसांच्या देवळात कैद आहे, त्याच्या अनेक भानगडी आता समोर यायला सुरुवात झाली. एकीकडे संतोष देशमुखांच्या नातेवाईकांनी आपल्याला न्याय हवा असं सांगत रान पेटवलं, तर दुसरीकडे राखेतनं वाल्मिक कराडनं कमवलेली बेहिशोबी संपत्ती महाराष्ट्रातच नाही तर भारतात किंवा विदेशात कुठे गुंतवलेली आहे का याचा तपास करायचा असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी वाल्मिक कराडची दहा दिवस पोलीस कोठडी हवी आहे असं पोलीस म्हणतायत. खंडणी हे खुनाचं मूळ आहे असंही पोलिसांचं म्हणणं आहे. या सर्व प्रकरणात आता राख खाली बसलीय ती पुण्यात आणि पुण्यातल्या वाल्मिक कराडच्या कनेक्शनचं नाव समोर आलंय. ते नाव आहे ज्योती मंगल जाधव यांचं. काही दिवसांपूर्वी सी I डीनं बीड इथं केलेल्या तपासात याच jyoti jadhav यांना चौकशीसाठी बोलावलं होतं आणि तेव्हा आपला चेहरा झाकून या अशा jyoti jadhav आल्या होत्या. या फोटो व्यतिरिक्त ज्योती jyoti jadhav यांचा फोटो उपलब्ध नाही. valmik karad यांच्या पत्नी मंजिरी कराड यांचीही सी I डीनं चौकशी केली होती. पुण्यात valmik karad याची गुंतवणूक केल्याची बातमी समोर आली आणि त्यातनं हे jyoti jadhav नाव समोर आलं. ज्योती मंगल जाधव यांच्या बाबतीत धनंजय देशमुख तर खुलेआमपणे त्या वाल्मिक कराडच्या पत्नी आहेत असं सांगताना पाहायला मिळत आहेत. वास्तविक valmik karad आणि ज्योती मंगल जाधव यांचा संबंध काय आहे ते तपासातून उघड होईलच. मात्र ज्योती मंगल जाधव यांच्या नावे तीन कोटींची मालमत्ता पुण्यात असल्याचं पाहायला मिळालंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी दिलेल्या माहितीतनं jyoti jadhav हे नाव प्रकाशात आलं होतं.
मूळच्या अहमदनगरच्या असणाऱ्या jyoti jadhav यांनी पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेज समोरील कुशल वॉल स्ट्रीट या सोसायटीत तीन तीन ऑफिसेस असल्याचं आता समोर आलेलं आहे. याची किंमत सव्वा तीन ते साडेतीन कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. ही बाब ज्योती मंगल जाधव यांच्या चौकशीतनंच बाहेर आली आहे. त्याची ही कागदपत्र Gheun Taakच्या हाती लागली आहेत. यात jyoti jadhav यांच्या नावे काही खरेदी खतं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता या ज्योती मंगल जाधव valmik karadच्या पत्नी आहेत की नाही याच्या खोलात आपल्याला शिरायचं नाही. मात्र ज्या पद्धतीनं धनंजय देशमुख यांनी त्यांचं नाव घेतलं, त्यानंतर सी आय डीनं केलेल्या तपासात साडेतीन कोटींची मालमत्ता पाहायला मिळाली आहे. ते पाहता बात निकलेगी तो फिर दूर तलक जाएगी असं म्हणायला नक्की वाव आहे. याच ज्योती मंगल जाधव यांच्या घरी म्हणे valmik karad नऊ डिसेंबर ते एकतीस डिसेंबर रोजी शरण येईपर्यंत लपून बसला होता, अशीही चर्चा मीडिया वर्तुळात रंगताना पाहायला मिळते. valmik karad हे फक्त एक नाव नाहीये, तर त्या नावाच्या मागे आहे एक राजकीय वरदहस्त आणि बेहिशोब पैसा. त्यामुळे valmik karad आणि खंडणी किंवा त्यातनं खून इथवर हे प्रकरण थांबणार नाहीये, तर या प्रकरणात खूप मोठे खुलासे सुद्धा आगामी काळात होऊ शकतात. ते खुलासे झाल्यावर आकाच्या आकाला ते प्रकरण खूप भोवणार आहे आणि त्यांच्या पक्षाच्या प्रमुखापर्यंत त्याची झळ बसणार हे नक्की आहे. एक अपडेट देतो. तीन दिवसापूर्वी राखेच्या एका डंपरने अंबेजोगाईतल्या सौदानाचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांना चिरडलं होतं. त्या ड्रायव्हरला जामीन मिळालाय. भोजराज देवकर असं त्या चालकाचं नाव आहे. असो, परळी आणि बीडची ही राख आता valmik karadवर आणि त्याच्या आकावरती उलटणार आणि या प्रकरणातले नवनवे खुलासे बाहेर येणार हे नक्की आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.